पहिली गोष्ट तर आम आदमी पार्टीतर्फे परभणी विधानसभेची उमेदवारी मला सतीश चकोर यांना जाहीर झाल्याबद्दल मी आम आदमी पार्टीचे राज्य प्रभारी श्री गोपालभाई इटालिया, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील आणि राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे पाटील यांचा आभार व्यक्त करतो. आणि आम आदमी पार्टी एक उत्तम पर्याय परभणी विधानसभेला देण्यासंदर्भात पुढाकार घेतोय. त्यामध्ये परभणी विधानसभेचे जे मूल मूलभूत प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न असो, आरोग्य सुविधेचा प्रश्न असो, बकाल झालेल्या एम I D सीचा प्रश्न असो, हे मुद्दे घेऊन आपण जनतेत जाणार आहोत. जनतेला एक सक्षम पर्याय गरजेचा आहे. जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांविषयी असंतोष आहे, तर तो असंतोष कॅच करण्यासाठी आणि जनतेला एक सक्षम पर्याय देण्यासाठी आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
मागच्या दोन हजार चौदापासूनचा सक्रिय सदस्य आणि वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे ॲडव्होकेट सुरेश चौधरी. तर आम आदमी पार्टीच्या स्थापनेपासून आम्ही आम आदमी पार्टीच्या सोबत आहोत. परंतु आणि प कोणताही पक्ष वाढतो तो पक्ष निष्ठेनं वाढतो, चांगले कार्यकर्ते सांभाळल्यानं वाढतो. आता जे महाराष्ट्रामध्ये आणि परभणी जिल्ह्यातलं जे राजकारण आहे ते राजकारण म्हणजे खरंच जनता या राजकारणाला कंटाळलेली आहे आणि हे नको आहे म्हणून जनता आम आदमी पार्टीला इतरत्र आणि परभणीत आणि प्रत्येक ठिकाणी साथ देणार आहे. आणि आज आमचे जे संग्राम पाटील आलेले आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष चकोर हे चांगलं काम करत आहेत. परंतु मी एकच सांगू इच्छितो की आता जे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.